नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आज परत एक अपडेट आलेला आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातूनच सांगितलेलं होतं की आपल्याला माहे जून महिन्यासाठी की जे आपल्याला वजनाच्या बाबतीमध्ये जी आपली चूक झालेली आहे, तर ती चूक दुरुस्त करण्यासाठी, जे आपले बालकं सॅममध्ये जात होते तर ते बालकांची उंची दुरुस्त करण्यासाठी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अपडेट येईल हे मी तुम्हाला कालच सांगितलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तेच सांगणार आहे की हा अपडेट आलेला आहे, त्याच्यामुळे पण त्याच्यात अजून काही बदल आहे ते देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. त्यासाठी मात्र भगिनींनो व्हिडिओ पूर्ण पहा आणि एक विनंती करणार की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. का सांगते मी वारंवार की जेणेकरून तुम्हाला यानंतरची माझी येणारी व्हिडिओ ही ॲटोमॅटिक सजेस्ट होईल. बेल आयकॉनला देखील क्लिक करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही तशा कमेंट पण देत चला, एवढं सांगते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आधी प्ले स्टोअरमध्ये जायचं, प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन अपडेट करून घ्यायचे आहे आणि अपडेट झाल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला जे बदल असतात ते इथंच तुम्हाला दिसतात. बघा, व्हॉट्सअप न्यूज याच्यामध्ये जर पाहिलं, ह्या ॲरोला जर क्लिक केलं तर तुम्हाला जे बदल झालेले आहेत ते ह्या पद्धतीने आपल्याला दिसतात. तर बघा, याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर कुठले कुठले बदल झालेले आहेत. तर बघा, जो पहिला बदल आहे तर location pop up issue fix, त्याच्यानंतरचा height check from previous data remove for this month. बघा, ह्या महिन्यासाठी म्हणजे आपले जे उंचीचा प्रॉब्लेम होता, जी उंची आपल्याला जे चुकून टाकली गेलेली होती तर ती उंची कमी ह्या महिन्यासाठी, फक्त या महिन्यासाठी की तुमची जी करेक्ट उंची असेल तर ती उंची तुम्ही टाकू शकता. आधीची उंची जास्त टाकली गेली असेल तर आता तुम्ही जी ओरिजिनल आहे त्याच्यामुळे अचूकता का ठेवा कामामध्ये. आणि आता मात्र घाई गडबडीने चुकीची उंची टाकू नका. उंची वजन उंची भरायला वेळ लागला तरी चालेल, परंतु अचूक टाका. याच्यासाठी ह्या महिन्यासाठी फक्त आजपासून म्हणजे धरून घ्या तीन जून तर तीस जूनपर्यंतसाठी आपल्याला हा ऑप्शन किंवा हा अपडेट आलेला आहे. या पुढच्या महिन्यामध्ये जुलै महिन्यामध्ये परत ते चालत जाईल, तुम्हाला त्याच्यानंतर बदल करता येणार आहे. त्याच्यामुळे एवढा महिना तुमच्याजवळ आहे, त्याच्यामुळे तो इश्यू आता आपल्याला तुम्हाला उंची व्यवस्थित भरता येणार, त्याच्यामुळे आता व्यवस्थित करून घ्या, घाई करू नका. त्याच्यानंतर तिसरं ऑप्शन आहे ते म्हणजे ए डब्ल्यू डब्ल्यू आणि ए डब्ल्यू एचचे बँक तपशील काढले, म्हणजे आपल्या जी प्रोफाईल होती सेविकेची मदतनीची, तर बघा bank details A W W आणि ए डब्ल्यू एच रिमूव्ह, म्हणजे जी बँकेची तपशील किंवा बँकेची जी माहिती भरायची होती तर ते ऑप्शन आता आपलं गेलेलं आहे. त्याच्यानंतरचं पाचवं ऑप्शन आहे की E K Y C verification for A W W A W H introduce. तर बघा इथं दिलेलं आहे ए डब्ल्यू डब्ल्यू म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची जी के वाय सी आहे त्याची पडताळणी सुरू झालेली आहे. तुम्हाला एक एक व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळे अपडेट म्हणजे जे जो जो बदल झालेला आहे तो सांगणार आहे. व्हिडिओ मोठा होतो म्हणून आज फक्त एकच गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यानंतर मात्र हे ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या देखील सांगणार आहे. त्याच्यानंतर minor work fixes, app optimization, तर हे प्रत्येक अपडेटमध्ये हे बारीक गोष्टी या चालूच असतात. तर आता आपण बघूया की बॅक जायचं आहे. आता ॲपच तुम्हाला ओपन करून दाखवते. बघा, ॲपला ओपन इथून बी करू शकता किंवा तुम्ही बाहेर जाऊन देखील करू शकता. तर बघा, याच्यातला जो महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे आपल्या बालकांच्या उंची सर संदर्भातला जो बदल आहे तो खूप महत्त्वाचा आहे, एवढ्या महिन्यासाठी आहे. तर तुम्हाला एक उदाहरण दाखवते. मी काल करून पाहिलं, काल व्हिडिओ देखील टाकली आणि मी ब भगिनींना विनंती देखील केली की अपडेट येईल, घाई करू नका. तर बघा, एका लाभार्थीचं उदाहरण घेते, तर माझ्याकडे तसं नाही आहे, परंतु मला आता ते व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी तेवढं लाभार्थी एक शोधावा लागेल, जेणेकरून त्याचं मला लगेच उद्या करेक्शन हे करून घ्यावं लागेल. बघा, आता हा पाच महिने अकरा वर्षाचा जो मुलगा आहे म्हणजे तो आता एका महिन्यासाठी आहे, त्याच्यामुळे त्याचं उदाहरण मी तुम्हाला दाखवते. या डॉटवर जायचं, त्याच्यानंतर तीन नंबरचं ऑप्शन आपलं अगदी नेहमीचं वाढीची देखरेख, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता त्या बालकाची मागील आहे मे महिन्याचं त्याचं हे सगळं आहे. म्हणजे इथे तुम्हाला उंची पण आहे आणि त्याच्यानंतर वजन पण आहे. तर त्या बालकाची आहे एकशे सहा पॉईंट पाच आणि पंधरा नऊशे वजन. तर आता आपण इथं आधी उंची भरून घेणार आणि इथं वजन भरून घेणार. आता मी ते कमी करून टाकते थोडी, एकशे सहा पॉईंट तीन टाकते मी, म्हणजे मी कमी केलेली, लेस दॅन केलेलं आहे, म्हणजे कमी केलेली. एकशे सहा पॉईंट पाच आहे तर मी एकशे सहा पॉईंट तीन टाकलेली आहे आणि सोळा पॉईंट एकशे ऐंशी ग्रॅम हे वजन. आणि त्याच्यानंतर पुढे जावर आपण क्लिक करणार अगदी नेहमीसारखं. आणि त्याच्यानंतर मात्र आता तुम्ही दरवेळेस उंची आणि वजन भरत असताना तुम्हाला इथं खात्री करण्यासाठी येणार आहे, त्याच्यामुळे हे अप व्यवस्थित चेक करत चला. म्हणून आता घाई करायची नाही, अगदी ह्या महिन्याला आपल्याला सूट आहे, पुढच्या महिन्याला मिळणार नाही, म्हणून आता अचूकता अचूक व्यवस्थित करून घ्या, जेणेकरून पुढच्या महिन्याला तुम्हाला अडचण येणार नाही. आता हे जर ओके असेल तर सबमिट करा. हे मी कालच्या व्हिडिओत पण सांगितलं. आणि जर तुम्हाला वाटलं की नाही माझ्याकडनं चुकून भरलं गेली तर रद्दवर क्लिक करून मागे जायचं आणि परत टाकून घ्यायचं. आता मी सबमिट व सबमिट करा याच्यावर क्लिक करणार तर बघा म्हणजे उंची ही टाकली जाते, म्हणजे तुम्ही ह्या महिन्यामध्ये करेक्शन करू शकता. हा अपडेट शंभर टक्के आलेला आहे, त्याच्यामुळे आता लवकरात लवकर ज्यांना ज्यांचं चुक्या झालेल्या आहेत त्यांनी मात्र आता अचूक उंची वजन घ्या, वजन टाकायला घाई करू नका. जरी तुम्ही महिनाभर जरी टाकलं तरी चालणार आहे. जरी कार्यालयामार्फत सांगण्यात आलं की पाचपर्यंत अकरा तारखेपर्यंत, तर टेन्शन घेऊ नका. महिनाभरात जरी तुम्ही पंचवीस तारखेपर्यंत जरी वजन आणि उंची नोंदवलं तरी चालेल, परंतु प्रत्येक बालकाची उंची अचूक घ्या आणि तीच उंची टाका, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये बदल करता येणार नाही. जो बदल करता येणार आहे तो फक्त एवढ्या महिन्यासाठी, म्हणून आता ते व्यवस्थित घ्या. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. आणि अजून जे बदल झालेले आहेत ते मी उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच सांगणार. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.